नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड अवकाळी सहाशे चौपन्न क्विंटल किमानदार आहे बारा हजार नऊशे पन्नास कमालदार आहे चौदा हजार आठशे सर्वसाधारण दर आहे चौदा हजार पंचेचाळीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली अवकाळी एकशे आठ क्विंटल किमानदार आहे अकरा हजार सहाशे कमालदार आहे सोळा हजार सातशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड अवकाली एक हजार ऐंशी क्विंटल किमान दर आहे बारा हजार चारशे पन्नास दर आहे तेरा हजार नऊशे सर्वसाधारण दर आहे तेरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली आहे सत्तावन्न क्विंटल दर आहे अठरा हजार पाचशे दर आहे तेवीस हजार सर्वसाधारण दर आहे वीस हजार सातशे पन्नास रुपये